वरून किंवा बाह्य रंगावरून त्याला भक्त समजतो, बाह्य अंगानं भक्त समजतो, पण आंतरलक्षण जर पाहायचं असेल तर भक्ती करण्यामध्ये जो देहावर उदास आहे, कारण उदास होण्याचे अनेक प्रकार आहेत. वैतागानं काय देहावर उदास होत असतात, वैतागानं देहावर उदास झालेली आत्महत्येला प्रवृत्त होतात, आत्महत्या करत असतात. परंतु वैतागानं उदास झालेला वेगळा आणि विचारानं उदास झालेला वेगळा. मरणा हाती सुटली काया विचारे या निश्चय, विचारानं वेगळा झालेला, विचारानं उदास झालेला वेगळा आहे. माऊली सांगतात, जोया देहावरी उदास ऐशिया परी उकिता जैसा बिडारी बैसलासी. म्हणजे आपण जर एखाद्या पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी गेलो, आपल्याला प्रमाण द्यायला म्हणजे पंढरपूर, देहू, आळंदी, पैठण ही असले तीर्थक्षेत्र. आपण थोडंच जम्मू काश्मीरला आणि गोव्याला जायचंय. वारकरी कशात जाते तिकडं मरायला, गोळ्या खायला जात नाही. वारकरी जाऊन जाऊन कुठं जाईल? जाशी तरी जाई संतांची या गावा. संतांच्या गावाला जाणार, पंढरीला जाणार, आळंदीला जाणार, पैठणला जाणार. अशा पद्धतीनं एखाद्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जर आपण गेलो आणि तिथं गेल्यानंतर एखादा समोर तीर्थामध्ये स्नान करण्यासाठी जाणार आहे आणि स्नान करण्यासाठी जात असताना तो एकटाच माणूस आहे. एकटा माणूस असल्यामुळं त्याचाही काय थोडंफार गबाळ असतं. त्यानं आपल्यावर आत्मविश्वास ठेवून विश्वासानं आपल्यासारख्याच्या वय बघून, बाहेर रंग बघून, बाहेर लक्षण बघून, चेहऱ्यावरचं भाव बघून हा माणूस विश्वास आहे असं कळल्यानंतर मग त्यानं त्या गबाळाला राखान आपल्याला बसवलं. गबाळाला राखान बसवलं. मी आंघोळ करून येस्तोवर या लक्ष ठेवा. गबाळ त्याच्या ताब्यात आहे, पण हा प्रामाणिक आहे आणि प्रामाणिक असल्यामुळं त्यातलं काही घेताही येत नाही. त्याच्या ताब्यात आहे, ते सोडूनही जाता येत नाही, त्याच्या ताब्यात दिलेलं आहे. उकिता जायसा बिडारी, त्या गबाळाला राखण बसलेला जसा त्या गबाळाविषयी ते माझं म्हणता बी येत नाही. मग त्याच्या ताब्यात असून त्याला माझं म्हणता येत नाही. अशा पद्धतीने देह आपल्या ताब्यात आहे, त्याला माझं म्हणता येत नाही आणि माझं म्हणत असताना त्याचा सोडता येत नाही. अशा पद्धतीची स्थिती ज्याला होते त्याला शास्त्रामध्ये उदास असं म्हटलेलं आहे. जुया देहावरी उदास ऐशिया परी उकिता जैसा बिडारी बैसलासी. असं भगवंताच्या प्राप्तीसाठी निघालेल्या भक्तांच्या लक्षणात तो देहावर उदास आहे. आपण देहावर उदास नाही, देहाच्या संबंधी उदास नाही आपण, देहाच्या संबंधामध्ये सुद्धा उदास नाही आपण, त्याचा त्याग करू शकत नाही. कारण अध्यात्मामध्ये त्यागाला फार महत्व आहे. ज्यानं स्वतःच्या त्यागाला मान्यता दिली, ज्यानं त्याग केला. गीता गीता शिकवते काय? गीताचा उलटा शब्द त्याग आहे. त्यागाला शिकवते. म्हणून त्याग महत्वाचा आहे. आपण आपल्या जीवनामध्ये त्याग करू शकत नाही. जो आपला संबंधित नाही, आपल्या संबंधित नाही, त्याला आपण माझं म्हणतो, त्याला आपण माझं म्हणतो. आता चालूच जर उदाहरण द्यायचं झालं तर ते ऑपरेटर बसलं, तर बसलेत ऑपरेटर, फार प्रामाणिकपणे काम करते तो. त्यांनी जर सिस्टीम लावली तर योग्य पद्धतीनं सिस्टीम चालते, ती त्यांना ज्ञान असतं योग्य पद्धतीनं. पण आम्ही आगाऊपणा इथं करतो. आम्ही काय करतो? माझ्या माईकचा आवाज वाढव, माझ्या माईकचा आवाज वाढव, विको कमी वाढव, बास कमी कर. ती आम्ही आगाऊपणा करतो म्हणून सगळी सिस्टीम बिघडते. त्या बिचाऱ्याला नाविलाजानं बटणं फिरवावं लागतात. पकवाजानं म्हणायचं माझ्या दिमाचा आवाज वाढव, माझ्या शाईचा आवाज वाढव. साथ करणाऱ्यांनी म्हणायचं माझ्या, मग प्रत्येकाने म्हणायचं माझ्या माईकचा आवाज वाढव. माझ्या माईक कुणाचा आहे खरं सांगा बरं. ती तत बसून म्हणते, बेट्या तू गडीभर आला इथं आणि त्याला माझं म्हणतो या, त्याच्यासाठी काय कष्ट घेतले ते आम्हालाच माहीत. तसं प्रपंचाविषयी माझं म्हणत असताना तो वरचा ऑपरेटर म्हणतो, बेट्या तुला गडीभर पाठवले खाली आणि ते माझं म्हणून तू बसलाय, कधीच रिमोटचं बटन दाबल काय सांगता येत नाही. असं आपल्या प्रपंचाविषयी आपण ममत्व धरून राहिलेलो असतो. आणि ऑपरेटर आमच्या फडकरेच्या कीर्तनाला अजिबात काळजी करायची नसते. आमचा आवाज दणकवून असतो, आम्हाला विकू लागत नाही, बास लागत नाही, काय नाही. लाईट गेली तरी आमचा आवाज शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतो. काय काय लोकांचा आवाजच नसतो तिथं, त्या बिचाऱ्यांतर काय करावं, काय करावं सांगा त्या बिचाऱ्यांना. असो, तसं ममत्व ही सगळी मालमत्ता त्यांची आहे. पण घडीभर आपण इथं उभा राहिल्यानंतर माझं म्हणतो, तसं ही सगळी मालमत्ता ही त्याची आहे. आपण इथं भाडोत्री आलेलो आहे, थोड्या वेळासाठी आलेलो आहे. आणि त्या थोड्या वेळासाठी आलेलो असताना दुसऱ्याच्या मालमत्तेला आपलं म्हणत असतो. ही आपली नाही, सत्ता आपली नाही, संपत्ती आपली नाही, देह आपला नाही. कुणाचा आहे? कुणाचा आहे देह? कुणाचा? संपत्ती कुणाची? महाराज वर्णन करतात, देह ही काळाचे धन
कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे.
तेथे मनुष्याचे काय, तेथे मनुष्याचे काय आहे. देह हे काळाचे कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय. देह हे काळाचे धन कुबेराचे, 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 तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे. तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे, तेथे मनुष्याचे काय आहे.
देह हे काळाचे, देह काळाचा आहे आणि धन सगळ्या धनावर कुबेराची सत्ता आहे. धन कुबेराची, येथे मनुष्याचे काय आहे? मनुष्य कसा आहे इथं? निमित्ताचा धनी केलासे प्राणी. निमित्त मात्र आपण आहे, पण त्यात आपला आगावपणा चालतो. त्यात आगावपणा, किती आगावपणा असतो, किती हुशारी असते आणि हुशारी करून जगतात. किती हुशारी असते. चार मुलं हॉस्टेलला राहायला होती हो. चार मुलं, एक डॉक्टरचा मुलगा, एक वकिलाचा मुलगा आणि एक इंजिनियरचा मुलगा आणि एक शेतकऱ्याचा मुलगा. हुशारी हुशारी कशी करायची सांगतो. चार मुलं राहायला हॉस्टेलला. हॉस्टेलला राहत असताना पुणे मुंबई सारख्या शहरात थोडे त्या मर्यादित रूम असतात. 2 BHK म्हणजे दोन बेडरूम, एक हॉल आणि एक किचन, हे 2 BHK. पण 1 BHK म्हणजे एकच हॉल, एकच बेडरूम आणि एकच किचन. आता चौघाला दुसरे कशाला लय मोठं लागते, मग तेवढी एवढ्या मर्यादित ती खोली होती आणि ती हातानं करून खात होती हो. एक दिवस चौघांनी ठरवलं, खीर खीर बनवायची, खीर बनवायची, चांगली सुंदर खीर बनवली. खपली गहू आणलं, लोणकड गावरान तूप आणलं, ते काय म्हणायचं, नैसर्गिक गुळ, बिगर केमिकलचा गुळ आणला, सेंद्रिय गुळ, खसखस, बडीशेप, जिरे वगैरे टाकून सगळी सुंदर खीर बनवली. शेजारच्या घरी वास जायला एवढी सुंदर खीर बनवली. सुंदर खीर बनवली, पण चौघांनी हुशारपणा केला, ही खीर आता खायची नाही म्हणजे खीर सकाळ खायची, पण एकट्यानंच खायची, एकट्यानंच खायची. चौघांनी झोपायचं आणि ज्याला सुंदर स्वप्न पडल त्यानं ती खीर खायची. सुंदर स्वप्न ज्याला पडल त्यानं खीर खायची. आणि त्या पद्धत ठरल्याप्रमाणे झोपली चौघं. चौघं झोपल्यानंतर सकाळ उठली चौघं, आंघोळ्या केल्या आणि आंघोळ करून बसली चौघे, चौघाची मिटिंग बसली. डॉक्टरचा मुलगा म्हणला, आता बोला आपापली स्वप्न काय पडली बोला. त्यानं स्वतःच सांगितलं, माझ्या स्वप्नात रात्री रामप्रभू आले होते आणि रामप्रभूने येऊन तूच एकटा खीर खा असं सांगितलं. डॉक्टरच्या मुलानं सांगितलं, वकिलाच्या मुलानं त्याच्यापेक्षा पुढं हुशारी केली. ती मला माझ्या स्वप्नात भगवान श्रीकृष्ण आलते आणि श्रीकृष्ण आल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू एकटाच याचा मालक आहे खिरीचा, तो एकट्यानंच खाल्लं पाहिजे. इंजिनियरच्या मुलानं सुद्धा सांगितलं, माझ्या स्वप्नात दोघं आलते, भगवान श्रीकृष्ण आणि रामप्रभू आले आणि दोघांनी सांगितलं तू एकट्यानंच खीर खाल्ली पाहिजे. हे तिघाच सांगून झालं. आणि शेतकऱ्याचं पोरग खाली मान घालून बसलं. सांग रे तुला काय स्वप्न पडलं का? स्वप्नच पडलं नाही. सांग की का खाली मान घालून का बसलाय? ती काय सांग ना, गपच बसलो. ती कायच बोल ना. शेवटी त्याने हाताला धरून हलवलं त्याला, का बोल काहीतरी, काय स्वप्न पडलं का? स्वप्नच नाही पडलं, सांग काय स्वप्न पडलं सांग. ते म्हणतात मलाही स्वप्न पडलं. माझ्या स्वप्नात शिवाजी महाराज आलते रात्री 2 वाजता. रात्री 2 वाजता माझ्या स्वप्नात शिवाजी महाराज आले आणि उठवलं मला, अरे उठ, झोपून काय राहतोय, आधी खीर खा. त्यानं खीर खाल्ली, पातेल पालत घालून ठेवलंय किचन मध्ये म्हणून. म्हणजे एका चढीत एक हुशार, एका चढीत एक हुशार आहे. काय काय पैसे कमवायच्या बाबतीत लय हुशार असतो तो. एका डॉक्टरनं बोर्ड लावलेला होता, फी 500 रुपये, फी 500 रुपये, गुण नाही आला तर 1000 रुपये परत, गुण नाही आला तर 1000 रुपये परत. मग आमच्या सारख्याला वाटले बरं आहे, 500 द्यायचं ना, इथं पुन्हा 1000 घ्यायचं, इथं 2 तास बडबडण्यापेक्षा ती बरं आहे म्हणले. ती बरं आहे का नाही? इथं टाळ घेऊन 2 तास उभा राहायचं किंवा इथं उभा राहायचं 2 तास बडबडायचं शिरात अनस्तवर, इथं देते त्यापेक्षा ती बरं आहे. ठरवलं त्यानं, गुण आला तरी म्हणायचं नाहीच नाहीच म्हणायचं, काय करते डॉक्टर. गेलं दवाखान्यात, 500 रुपयाचा ती केस पेपर काढला, सांगितलं काय होतंय, होतंय काय?
काय नाही मला तोंडाची चवच गेली आहे, तोंडाला चव नाही म्हणला. आता डॉक्टरनं काय जर औषध दिलं तर चवच नाही म्हणायचं, आता काय करायचं? हा. मग त्यानं डॉक्टरनं बसवलं त्याला कॅबिन मध्ये आणि त्याच्या हाळी मारली एक जणाला, बाळो. आता तो बाळू कोण होता त्याचा? कंपाऊंडर. बाळो, ते 2 नंबर ड्रॉवर मधली बाटली आण रे म्हणले, आणि यांना एक टोपान पाज. हा. ते 2 नंबर मधली ड्रॉवरची बाटली आणली आणि पाजली. पाजली, एक टोपान पाजलं. राव मला ही पेट्रोल आहे की. मग चव आली का नाही? कळलं पेट्रोल आहे की. चव आली. जावा म्हणलं आता. मला 500 फुकट गेला आता, काय नसताना 500 गेलं. विचार करू लागला काय करायचं काय म्हणलं. डॉक्टरला ती 500 तर वसूल झालं पाहिजे आता, राहिला 1000 गेले तर 500. पुन्हा 4 दिवसांनी गेला. 4 दिवसांनी गेला. डॉक्टर म्हणला स्मृतीच गेली माझी, आठवणच गेली सर, काहीच आठवत नाही, मगात सुद्धा काय आठवत नाही. म्हणजे 500 रुपयाचं ती केस पेपर भरा. केस पेपर घेतला, 500 रुपये फी भरली, तपासलं काय झालं, स्मृती गेली, आठवत नाही. बाळू 2 नंबरच्या ड्रायव्हर मध्ये बाटली आणि राव मला पेट्रोल आहे त्यात. आली स्मृती आली का नाही? स्मृती आली का नाही? अवघड आहे म्हणलं, आता काय करावं. डॉक्टर काय जर केलं तर फसत नाही. 1000 गेलं, 1000 गेलं, मग आता त्यातलं निम तर आलं पाहिजे. तर तिसऱ्या वेळेला 500 भरून 1000 माघारी घेऊ म्हणला. काय करायचं, इलाजच नाही म्हणजे. आता डॉक्टरला फसवल्याशिवाय राहायच नाही. तिसऱ्या वेळेला 8 दिवसांनी गेलं आणि 8 दिवसांनी गेल्यावर मला दिसतच नाही डॉक्टर, काय करावं, दिसत नाही, दिसना. डॉक्टरनं तपासलं इकडे तिकडे, दिसना म्हणल्यावर माझ्याकडे इलाज नाही म्हणलं, दिसत नाही म्हणल्यावर द्या 1000 रुपये म्हणलं. त्या डॉक्टरनं 50-50च्या 2 नोटा दिल्या, 5-5च्या नोटा घ्या म्हणला, 1000 रुपये तुमचं घ्या. त्यानं बघितलं राव 50च्या नोटा द्या म्हणलं, मग दिसायला लागले की म्हणलं. म्हणजे फसवायला जात असताना किती.